हॅलो मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर Sunita dhere या लाईफस्टाईल यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज आम्ही तुम्हाला आमच्या इकडचं सुप्रसिद्ध असं एक मंदिर दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करत राहा. चला तर मग आपण जाऊया. आपण आलेलो आहे मंदिराकडे, तुम्हाला दाखवते मी मस्तपैकी. चला तर मग. तुम्ही बघू शकता असं मोठं असं मंदिर आहे. बघू शकता हे असं मंदिर आहे. इथे मोबाईल अलाउड नाहीये, त्यामुळे तुम्हाला मी असं मंदिर आहे. ए वरती असेल ना, तर जायचंय. वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत तिथे.
मित्रांनो, बघू शकता छान असं मंदिर तुम्ही. ॲक्च्युली इथे नाही का मोबाईल अलाउड नाहीये, त्यामुळे तुम्हाला एवढं दिसत नसेल. तुम्ही बघू शकता किती छान असं मंदिर आहे. हे आमच्या इथे
बामणाने केला.
इथे ग्रंथ. हे माझे मिस्टर आणि माझी मुलगी. चला खाली जाऊया.
हाय मित्रांनो, तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं नक्की सांगा कमेंट्समध्ये आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ बघत राहा. मिस्टर बसलेत बघा मागे. मी म्हटलं एकदा व्हिडिओ शूट करून दाखवा तुम्हाला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ बघत राहा. बाय बाय, काळजी घ्या स्वतःची.